नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन यूट्यूब व्लॉगमध्ये. गाईज, आता चाललोय आपण दिप्या दादांच्या इथे मखर बनवायला. चला, तिकडे बंट्या भाऊ, सगळी पोरं आहेत आपली, भावंड सगळी तिकडे आहेत. आता जाऊ तिथे मखर बनवताना. गणपती डेकोरेशन थोडा एन्जॉय करा या. गाईज, आपल्या जोडीला आता जितेश मुकादम. गाईज, हे बघा, आता ताजा ताजा बनवलेलं आहे पूर्ण. हे पूर्ण जे सर्कल दिसते सलाईनचं एकदम, आणि कारागीर आहे बघा नितीन मुकादम.
जे डेकोरेशन डेकोरेशन करायला ना, त्यांना प्रत्येकाला कुर्त्याचा पीस नाही विसर्जनाला दुसऱ्या दिवशी घालायचा का?
ए, वेट वेट वेट, हा बोला. हा. बरोबर, चालेल. याच्यावरती लेंगा.
लेंगा वाईट असेल ना, नॉर्मल.
गाईज, आता फ्रेम खाली उतरवली थोडी, तर इश्यू निघालाय. आता काय करता याला? आता त्याचे थोडा कट झालेला आहे, तिथे टाका मारून घेऊ पहिला. तुम्ही बघू शकता, थोडा हिंट हिंट घ्या, हिंट. बाकीचं आपलं बंटी पाटील एकदम प्रोफेशनली बघा, कट टू कट का, cut to cut. Nice nice. मिऱ्या बिऱ्या एकदम प्रोफेशनल वाटतात. काही यांचा हे बघा, हे काय नाही कष्ट करत, खरा कष्ट करतो तो जितेश मुकादम, एकदम प्रोफेशनली बघा.
नाही, उद्या ना.
काही जितेशनी बघा विटा पाडलेल्या आहेत तिथे खूप साऱ्या. कोणाला काही डेकोरेशन करायचं असेल कुठे मंदिरात वगैरे, कोणता पूजा वगैरे असेल तर हे बघा, यांना DM करा, वरती तो या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, हे येणार नक्कीच. आणि गाईज, हे बघा, एकदम सर्कलमध्ये झालेलं आहे आपलं. हे बघा, आता आपण एक सर्कल छोटा करतोय मूर्तीच्या मागे लावायला आणि त्याच्या मागे पण असं सर्कलमध्ये एकदम असं फुलांचं हे येणार रिंगण, असं सर्कलमध्ये खूप छान दिसणार. गाईज, फायनली आपला स्टँड झालेला आहे मागचा सूर्य. कलाकार नितीन मुकादम. वाव, नाही, इकडे बघ, इकडे बघ. हा. तुम्हाला असं काही बनवायचं असेल तर तुम्हाला वरती दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क साधा आणि त्यांच्याशी बोलून घ्या काय असेल ते. काही बघू शकता, आता आपल्या मिऱ्या वगैरे झालेल्या आहेत, बाकी राहिलाय तो आता फक्त फुलांचा.
जवरा खेचशील ना टाईट मध्ये कपडा.
सो गाईज, आता पासलकर बंधू यांचा आपला डेकोरेशन इतका नाही करता आपला 40 ते 60% काउंट झालेला आहे आपला रेडी.
40% झालं, 60% उद्या नाही, कारण की सजवाचा भरपूर आहे.
हा, बाकी सजवण्याचाच बाकी आहे, बाकी पडदा वगैरे इकडनं लागणार पूर्ण.
The next day.
So guys, continue करतो आपला, चालू आहे पुन्हा एकदा. आता हर्षल जितेश बंट्या गेले पुढे, टँगो आणि भाव्याला येतोय मागे. सो आता आपण चाललोय पुढे, बघूया पूर्ण. आता मखर पूर्ण मला तर वाटतंय नाही नाही आता 80% तरी मखर झाला असेल. मी आज लेट चाललोय खूप. गाईज, आपला बघू शकता तुम्ही मखर किती, बोललो ना तुम्हाला मी, 60 ते 80% आपला मखर रेडी झाला असेल. हा बघा, हा याला पूर्ण एक श्रेय द्यायला लागेल ब्लॉगचा, आपल्या याचा डेकोरेशनचा. आणि हर्षू मुकादम, हे दोघे खूप मेहनत कालपासून करतात. दिसत नव्हते एवढं काम त्यांनी केलेलं आहे काल, म्हणजे विचार करू शकता तुम्ही किती काम केलेलं आहे. तेच सांगतो ना, दिसत नव्हतं तुम्ही इतकं.
आता काही तुम्हाला मी पूर्ण दाखवतो कसं काय एक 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 पार्ट दाखवतो तुम्हाला मी कसं क्रिएट करायला लागलं ते. काही इथे थर्माकोल आहे, थर्माकोल साडी लावायची आहे तर त्याला ठोकण्यासाठी ते काय हातोडी <laughs> दगड घेऊन आला इथं. टेक्नॉलॉजी इथे चाललंय का नाही असं बघा काय चाललंय. से आह निकलती रही मुझको सजा दी प्यार की, गुनाह किया मैं लुट गए.
ऐसा क्या
मागचा रेडी केलेला आहे नितीन मुकादम यांनी, तुम्ही बघूया.
बॉडीला दाबून घे.
देखो, टेंशन, डिप्रेशन और बेचैनी मेरे दोस्त इंसान को तभी होती है जब वो खुद के लिए कम और दूसरों के लिए ज्यादा सोचता है, समझे?
फायनली आपल्या बंधूंनी थंड्याची सोय केलेली आहे चांगल्या प्रकारे, चांगल्या प्रकारे एकदम.
तुला एक नितीनचा जोक सांगतो का पहिला थंडा दे.
Thank you. Oh my God,
ती माहिती का ती सुवर्णा कोण कोणची ती
मागल्याशी ना
nice
आमचे कोणची खाली आमचे पण ती खाली आलती हा कोणच्या आमची
guys. खरा म्हणजे डेकोरेशन करणार आहे ते दोघच जण आहेत तिथे, दिप्या यदोदा आणि जितेश.
महात्मा गांधी जयंती पण आहे, दसरा पण आहे, सोमवार पण आहे.
बाकीचे आम्ही सगळे इथे त्यांचं मनोरंजन वाढवण्यासाठी आलेलो आहे.
सोमवार नाही, सोमवार नाही, गुरुवार आहे, गुरुवार आहे.
खूप त्यांना हे देतो, प्रोत्साहन करतोय थोडं असं
गुरुवार आहे.
हा,
तसं. बाकीच आता आपला हे झालेलं आहे, आता आपण हे पूर्ण उचलून वरती घेऊ.
तू मागचा कोण स्टँड लावून दाखव ना
वाव नाईस. आपल्या ग्रुपमध्ये थोडा एकच माणूस असा कमी वेटचा आहे, त्यालाच आता चढू शकतो का की दुसरा ऑप्शन नाही आपल्याकडे. आता आतमधून आपल्याला लावायची आहे लाईट अशी. बोल ना.
माणसाला सीट भेटली.
हा, टँगो पाटील यांना त्यांची हक्काची शीट भेटलेली आहे. आता काय जी ब्ल्यू लाईट आहे ना, ही आपण अशी सर्कलला लावू आतमधून, म्हणजे त्यानुसार आपलं डेकोरेशन एकदम छान प्रकारे छान दिसणार.
तुम्हाला गरज काय आहे करायची?
सूरज चव्हाण आहे तो,
सूरज चव्हाण असू दे, कोण असू दे, Jitesh Mukadam आहे, समजला ना?
SQRQZQ. टिंगल नाही काहीच केलंय ते जितेश आणि यजोदानेच केलेलं आहे. बाकीचे फक्त इथे करायला आल्यात आणि बाकीचं काय ते वेल्डिंग बिल्डिंगचं काम नितीन दानी केलं.
काय काय नाही.
आता बंट्याचा पालिश मारायला चढलाय वरती लाईट.
अरे कुछ नहीं जो बाता, जब रोग ये लग जाता, मैं हूँ प्रेम रोगी. डंगड़क मचड़क डंगड़क मचड़क.
श्रेय जाते आता बंटी पाटील यांना, का की त्यांनी जी लाइटिंग लावली त्या लाइटिंगवर पूर्ण शोभा वाढलेली आहे.
आणि हे काय ते बोलतात, चला तो चांद तक नाही तर 15 तक.
आणि नितीनदानी लाइटिंग बनवलेली. हां, तो म्हणतात ना एक म्हण आहे, चला तो चांद तक नाही तो शाम तक, तशी खपला.
शाम तक कपला.
दोन मिनिटं भेटला खपला. थोडं थोडं त्याच्यात बदल करण्यात आता येतोय, ते आपण असं करूया, या डिझाईन टाईप मस्त छान दिसेल आता.
दोन्ही कशी हा मध्ये तो उपचार करून दे त्याच्या बाजूला फुलाला.
ओके घ्या, चला चालू करा.
ये चल.
आता मी तुम्हाला कॉन्ट्रॅक्टदारांचे सगळे नियम काय ते सगळे अटी वगैरे सांगतो.
नाही शिवडा नाही
फुलांचं वगैरे काय असेल पूर्ण आणायचं वगैरे लावायचं तर यदोदाला संपर्क साधा दिलेल्या कॉन्टॅक्टवर. जितेश मुकादम साथीदार, बंटी पाटील आयडियानुसार आयडिया देणारा, सचिनदा त्या आयडियात हात लावणारा, आणि याच्यामध्ये मेन जो सपोर्ट लागलेला आहे ना पूर्ण फ्रेम, हां ते नितीनदा.
आता मूर्ती पण करायची, मूर्ती एकदम फाउंडेशन फाउंडेशन
टँगो पाटीलला गादी गरम करण्यासाठी फक्त बोलवा. या प्लॅनमध्ये थोडे चेंजेस असल्यामुळे बंटी पाटील यांना डोकं चालत नाही भूक लागल्यामुळे. तो बंटी पाटील बघू शकता आता थोडा अडकवत आहे, मग डोका चालणार त्यांचा थोडा. तो फायनली गाईज खूप थकलोय मी, तेवढं फुलं लावून, एवढी फुलं लावल्यात आता आता डोले झिपायला लागले. हे बघा आपलं पूर्ण बॅकग्राऊंडला जे बनवलेलं आहे ना ते मस्त झालेलं आहे. आता दाखवतो तुम्हाला एकदम. काहीच आता पूर्ण साफसफाई चालू आहे तिथे. आता चावल वगैरे लाल फडका आथरून
आणि एकदम मागं नको.
हे बघा चावल आणलेले आहेत आता तिथे ठेवू चावल. चेंजेस बघा काही चेंजेस आपण हे चेंज केलेले आहेत आता. आता मूर्ती आलेली आहे आपली बाप्पाची. बघा मूर्ती आपण एकदम पूर्ण सेट झाल्यानंतर तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो प्रॉपर.
जास्त नाही घेऊन यायला.
ही बघा वाटला गाईस तुम्हाला आपला डेकोरेशन आणि बाप्पा खूप छान ना, कमेंट करा नक्की. चला गाईस ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.